नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमाचे संयमाचे पालन करावे, कारण त्या दिवशी माता लक्ष्मीची जो कोणी भक्तिभावाने मनोभावे पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि अशी पण काही कामे आहेत की ज्या या दिवशी आपल्याला करायची नसतात. तर बघा, तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मीचा अखंड वास राहील. आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी प्रसन्न व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा, आपल्याला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये दिलेल्या नियमांचे पालन करा. नक्कीच तुमच्या घरी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याचबरोबर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने किंवा स्त्रियाने कोणत्या रंगाची साडी घालावी, कारण असे काही रंग आहेत की जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर आपण ते रंग परिधान केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. पण काही रंग या दिवशी पूर्णपणे टाळायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन फक्त शुभ मुहूर्तावर 2.5 तासाच्या काळामध्ये करा, त्या पूजनाचे फळ तुम्हाला हे संपूर्ण मिळेल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लक्ष्मी म्हणजे नेमकं काय, तर लक्ष्मी ही सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य यांची अधिष्ठानी देवी होय. लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानली जाते. लक्ष्मी कोणाच्या घरात अखंड टिकून राहते तर जिथे स्वच्छता आहे, जिथे शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीला मान सन्मान आहे, तिला आदराने वागवले जाते, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिचे मनोभावे पूजन केले जाते, अशा घरीच तिला राहायला आवडत असते. अशाच घरी माता लक्ष्मी राहत असते. लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे सोने, पैसा, धनधान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर हे सर्व लक्ष्मी मानले जाते. आणि यापैकीच आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमवण्यासाठी दिवसरात्र झटत असतो. ती स्थिर राहावी यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीची मनोभावी पूजा करत असतो. पण त्याबरोबर आपण जर काही नियम पाळले तर ते आपल्याला घरात लक्ष्मी कायम टिकून राहील. तर आता दिवाळी येते, अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजनाचा सर्वात मोठा दिवस असतो. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदी व मंगलमय आहे. या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण आपल्या ऐपतीनुसार, इच्छेनुसार मनोभावे लक्ष्मीपूजन करत असतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. अंगणात रांगोळी, दारात पणत्या, आकाशकंदील, लाईट्स, तोरण सर्व करून लक्ष्मीचे स्वागत केले जातं. हे सर्वजण करतात. पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवसामध्ये सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणे गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या घरामध्ये जी काही धूळ, जाळी, जळमटं, केळ, कचरा असेल तो आधी आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. आपलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. कारण धूळ, कचरा, जाळी, जळमट, तुटक्या फुटक्या वस्तू या अलक्ष्मी समजल्या जातात.
आणि तिथे लक्ष्मी नांदत नाही. त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यामुळेच आपलं घर पवित्र आणि शुद्ध होत असतं आणि मग आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. कारण माता लक्ष्मीलाही स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करत असते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा शोधू लागते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त स्त्रिया असतात किंवा गुणवंत, क्षमाशील पुरुष असतात. अशा घरातच लक्ष्मीला राहण्यास आवडत असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी योग्य मुहूर्तावर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी शक्यतो नवीन किंवा शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. ज्यांना नवीन वस्त्र घालणे शक्य नाही त्यांनी किमान स्वच्छ किंवा धुतलेले कपडे तरी घालावे. मात्र या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला जातो. कारण असे काही रंग आहेत की ते चांगले रंग आपल्याला एका वेळी आपल्याला वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतात आणि काळ्या रंगामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटीच असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काळा रंग हा घालायचा पूर्णपणे टाळायचा आहे. तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. मात्र महिलांनी लक्ष्मीपूजन करत असताना शक्यतो लाल रंगाची साडीच नेसावी, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा शुभ मानला जातो. पूजेमध्ये सुद्धा तो शुभ मानला जातो. मग ते देवी खालील आसन असो किंवा देवीच्या डोकावरील चुनरी असो, या प्रकारे लाल रंगाचे खूप महत्त्व आहे. पण तुम्हाला जर लाल रंग परिधान करणे शक्य नसेल तर केशरी, पिवळा, हिरवा या रंगाचे सुद्धा कपडे परिधान करू शकता. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो. लाल रंगाबरोबरच केशरी रंग सुद्धा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. तसेच केशरी रंग सुद्धा. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज हा केशरी कलरचा आहे आणि त्यामुळे केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. त्यामुळे केशरी रंगामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो लक्ष्मीपूजन करताना लाल, पिवळी, केशरी, हिरवी या रंगाच्या साड्या घालाव्यात. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी शक्यतो साज शृंगार करावा. तुम्हाला जास्त काही साज शृंगार करणं शक्य नसेल तर किमान अंगावर साडी, हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी आवश्यक घालाव्या. बघा, या दिवशी लक्ष्मीचे पूजन करत असताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरशी प्रसन्न होते, तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनाबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरात चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्याशाप अशा गोष्टी करू नयेत. तसेच या दिवशी वासना, क्रोध, लोभ यापासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुकरण करावे. मनावर संयम ठेवावा. कोणालाही अपशब्द बोलू नये. या दिवशी आपण आपले आचरण हे चांगले असावे, कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीचे पूजन करत असतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचे आपल्याला काही फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करू नये. त्याचबरोबर या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नये, कारण अशी काही कामं करणं म्हणजे आपल्या घरामध्ये एक प्रकारचं दारिद्र्य आणणे होय. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना विराजमान होत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो, पण तीही पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तर आपण हा नियम पाळावा. लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करत असतो, म्हणजेच तिन्ही सांजेला करत असतो, तर त्यावेळी सुद्धा आपल्या घराचे खिडक्या, दरवाजे उघडे ठेवावे. या दिवशी किमान रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आपल्या खिडक्या आणि दरवाजे सुरू ठेवावे असे सांगितले आहे. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील एखाद्या स्त्रीला अडचण आली तर त्यांनी तो दिवस तेवढा विटाळ पाळावा. त्यांनी घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकतो. आपले मुलं, पुरुष कोणीही पूजा करू शकतं. आणि ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे त्यांनी या दिवशी पूजा करू नये, कारण लक्ष्मीपूजनाला सात्विकता आणि पावित्र्य राखलं गेलं पाहिजे याची मात्र काळजी घ्यावी, कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात विराजमान होत असते. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो, यामुळे आपण स्वच्छता, शांतता, सात्विकता, पावित्र्य ठेवलं तरच ती आपल्या घरामध्ये नक्की टिकून राहत असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीत सर्वात महत्त्वाचा लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. त्यामुळे हा दिवस आपण आपल्या घरात चुकूनही मांसाहार करू नये. बाहेरील आपण तामसी पदार्थ म्हणजे नॉनव्हेज खाऊ नये. घरातील सर्व व्यक्तींनी या नियमांचे पालन करावे, कारण लक्ष्मी पाहत असते की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण या नियमांचे आणि संयमाचे पालन करणे गरजेचं आहे. आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी, पैसा, ऐश्वर यांची आपल्याला कधीच कमी पडू नये यासाठी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. आणि पण आपण अशा काही जर गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्याला हवं तेवढं पूजेचं फळ मिळत नाही. तसेच या दिवशी महिलांचा आदर करावा, कारण लक्ष्मी स्त्री शक्तीचं रूप आहे. ती विष्णूची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, त्या घरामध्ये लक्ष्मीला राहायला आवडत असते. अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारं सुख, सौख्य, समृद्धी यासाठी त्याला जी धन, लक्ष्मी, पैसा हवा असतो किंवा प्राप्त करण्यासाठी हवा असतो, यासाठी आपण या नियमांचे पालन केलं तर आपल्याला नक्कीच प्रसन्न माता लक्ष्मी होत असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहील.
बघा, तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिलांनी उशिरापर्यंत झोपणे टाळावे. घराची साफसफाई आणि पूजा वेळेवर करावी आणि साडीचा रंग निवडताना शुभ रंगच परिधान करावे. मी वरी सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी. यामुळे घरात सुख आणि समृद्धी दोन्ही टिकून राहत असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती घरात असावी, ते अत्यंत शुभ मानले जाते. बसलेली म्हणजे स्थिर लक्ष्मी असते, ती धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती आपण आणणं टाळावे, असे लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचे किंवा धन अस्थिर असण्याचे प्रतीक मानले जाते. बघा, म्हणजे फोटो लक्ष्मीचा मूर्तीसुद्धा कशी असावी याचं सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. तसेच अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत असल्यास ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. तसेच मातेचं वाहन घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शकता. सोनं, चांदी, पितळ, तांब किंवा मातीची मूर्तीसुद्धा देखील शुभ मानले जाते. लक्ष्मी मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजेच बाथरूमजवळ मूर्ती ठेवणे टाळावे. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती भिंतीवर चिटकून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडं अंतर असावं. 21 ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मीपूजन आहे. या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्याने घरात सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणतेही सण हा उदयस्थितीनुसार साजरा केला जातो. त्यामुळे उदयस्थिती खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मी पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही अमावस्या 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं 20 तारखेला करायचं की 21 तारखेला करायचं हा प्रश्नसुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उदयस्थितीनुसार 21 नोव्हेंबर ह्या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी ठरणार आहे. कारण भारतीय शास्त्र असं सांगतं की उदयस्थितीलाच महत्त्व आहे. 21 ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी मातेचे पूजन करता येईल. पंचांगानुसार हा मुहूर्त शुभ मुहूर्त सांगितला आहे. हा शुभ मुहूर्त जवळपास 2 तास 30 मिनिटे इतका आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यापासून मी तुमची अगदी मनापासून आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.